आणि या संपूर्ण मैदानासाठी अनेक देणगीदारांना आपलं मोलाचं योगदान दिलेलं आहे. या कुस्तीला शरद मल्हारी मोहिते पाटील, लोकनियुक्त सरपंच शेल पिंपळगाव, गणेश शेठ बापूसाहेब कर्डिले. दोन नंबरच्या कुस्तीला अमोल शेठ इंगळे, पैलवान गणेश शेठ मारुती काटकर. तीन नंबरला संभाजी शेठ यशवंत साबळे, राजेश ज्ञानेश्वर मस्के, पैलवान पंकज साबळे, पैलवान राहुल शेठ साबळे, दत्ताजी बंडूजी साबळे, बबनराव कांतीलाल काटकर, संदीपभाऊ डोमाळे, आदेश काटकर, कारभारी साबळे, विठ्ठल नागनाथ. शबास, निकाल आणि कब्जा घेतलेला इकडा. कारभारी साबळे, विठ्ठलजी काटकर, जालिंदर शेटे, पैलवान प्रवीण शेठ शेटे, राजेंद्र काटकर, पैलवान शरद शेठ मस्के, पैलवान रायबा साबळे, हिरामन काटकर, अण्णासाहेब साबळे, गणेश पैलवान गणेश शेठ साबळे, आत्मारामजी काटकर, सत्यवानजी काटकर, चंद्रकांतजी काटकर, संदीपजी साबळे, केशवराव साबळे, सोमनाथ साबळे, हनुमंत शेटे, चिंतामण साबळे, अधिक शेठ साबळे, आनंदा बबन साबळे, पैलवान सदाशिव साबळे, कानू शेठ साबळे, जयसिंग शेटे, त्याचप्रमाणे पप्पू शेठ आरेकर, जयसिंग शेटे, तानाई शेठ साबळे, संतोष शेठ शेटे या सर्व वैयक्तिक देणगीदारांचं गावाच्या वतीनं, उत्सव कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सर्व देणगीदारांसाठी. ही दातृत्वान मंडळी गावाचंही देणगीतलं पैसे होतं, त्याचबरोबर वैयक्तिक यांनी दिली, त्याबद्दल त्यांचा मनापासून विशेष धन्यवाद. आणि पुढच्या वर्षी कुणाला त्या बक्षीस द्यायचे असेल यंदा लवकर नंबर लावा, नोंद घ्या. निळी चड्डी चड्डी परिधान केलेला हनुमंतपुरी, गाव परांडा, पुण्यात शिवरामदादा तालमीला सराव करतो. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित दादा कटकेंचा पट्टा आणि बाळू अपराध भोसले शाळेला सांगलीला सराव करणारा बिजली मल्ल आमदार पैलवान संभाजी पवारांचा पट्टा आहे. अशी कुस्ती चालू आहे. चला, पंचाचा काय निर्णय तो बसा खाली. शबास, पुन्हा एकदा कब्जा दिलेला आहे. कुस्तीला प्रारंभ पुन्हा एकदा. एक अटीतटीची लढत आणि कुस्ती सोडवली जाणार नाही. अजिंक्य तारा हॉटेलचे सर्वे सर्व पैलवान गणेश सासवडे पिंपळे जगतापचे यांच्याकडून या कुस्तीवर एक हजार रुपये ते जमा करून घ्या. इकडं गीतांजली हॉटेल आहे, अजिंक्य तारा शिक्रापूरला आहे, तेरामभाऊंचं आहे. शबास, अरे बाप रे बाप! आणि इकडं हनुमंतपुरी.